नमस्कार, तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number one news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. जाणून घेणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या बित्तम बातम्या. एक नजर टाकूयात हेडलाइन्सवर. लाखोंच्या संख्येने मराठा मंगळवारी सांगलीत एकवटणार. संपूर्ण जिल्हा झाला मराठामय. प्रशासन आणि संयोजकांची जय्यत तयारी. महाराष्ट्रात निघालेल्या लाखोंच्या मोर्चाप्रमाणे सांगली जिल्ह्यातील मोर्चाही गर्दीचा इतिहास घडवणार. मराठा क्रांती मोर्चाच्या समर्थनार्थ सांगलीत मराठा रणरागिणी रस्त्यावर मोटारसायकल रॅली काढून केले मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन. मिरज रेल्वे स्थानकातील बॅग चेकिंग करणाऱ्या उपकरणाजवळ लहान मुलाला बसवून सुरक्षा बलाचे जवान झाले गायब. धक्कादायक प्रकार बालाजी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद. आणि शिराळा तालुक्यातील चांदोली अभयारण्य पंधरा ऑक्टोबर पासून राहणार पर्यटकांसाठी खुले.